21 जून वर्षातील सर्वात मोठा दिवस. याला इंग्लिशमध्ये समर सॉल्स्टाईस असं म्हटलं जातं. पण हे नेमकं असं का घडतं? तर समर सॉल्स्टाईस ही एक खगोलीय घटना आहे. पृथ्वी सूर्याभोवती फिरत असतानाचा तिचा वेग आणि कक्षेतलं पृथ्वीचं सूर्यासमोरचं स्थान यामुळे रोजचा दिवस आणि रात्रीचा कालावधी वेगवेगळा असतो. 21 जूनच्या दिवशी पृथ्वी सूर्यासमोर कक्षेत अशा विशिष्ट ठिकाणी येते, ज्यामुळे या दिवशी सर्वाधिक सूर्यप्रकाश पृथ्वीवर पडतो. जगातल्या अनेक देशांमध्ये या दिवशी दिवस 12 तासांपेक्षाही मोठा असतो. यानंतर दक्षिणायनला सुद्धा सुरुवात होते, म्हणजे वर्षाच्या या पुढच्या काळामध्ये सूर्य दक्षिण गोलार्धात सरकू लागतो. साधारण 20 जून ते 22 जून दरम्यानचा एक दिवस दरवर्षी समर सॉलिस्टाईज घडतं. म्हणजे 20, 21 व 22 पैकी एक दिवस हा त्या वर्षातला सर्वात मोठा दिवस असतो. यावर्षी 21 जून हा उत्तर गोलार्धात सर्वात मोठा दिवस असेल. भारतात 21 जूनला दिवस 13 तास 12 मिनिटाचा असेल. उत्तर गोलार्धातल्या प्रत्येक देशासाठी हा कालावधी वेगवेगळा असेल. तर दक्षिण गोलार्धात या दिवशी सर्वात मोठी रात्र असेल. पृथ्वीचा उत्तर ध्रुव हा 21 जूनच्या दिवशी सूर्याच्या दिशेने सर्वाधिक कोनामध्ये कललेला असतो. या दिवशी सूर्य कर्कवृत्तात म्हणजे ट्रॉपिक ऑफ कॅन्सर थेट डोक्यावर येतो आणि यामुळेच पृथ्वीवर या दिवशी सर्वाधिक प्रकाश पडतो. तर 12 जूनचं महत्त्व म्हणजे अनेक देशांमध्ये हा दिवस हा ऋतू बदलचा दिवस मानला जातो. मराठी पंचांगामध्येही 21 जूनची नोंद वर्षा ऋतू प्रारंभ अशी केलेली असते बरं. पश्चिमेतल्या देशांमध्ये 21 जूनच्या दिवशी स्प्रिंग म्हणजे वसंत ऋतू संपून समर म्हणजेच उन्हाळा सुरू होतो. हा उन्हाळा 21 व 22 सप्टेंबरला ऑटम इक्विनॉक्सने संपतो. या दिवशी दिवस आणि रात्र समान तासांचे असतात. यानंतर पश्चिमेकडच्या देशांमध्ये ऑटम म्हणजे पानगळीचा मौसम सुरू होतो. 22 डिसेंबर हा वर्षातला सर्वात लहान दिवस असतो. तर असं आहे या दिवसाचं महत्त्व. हेच नव्हे तर यासोबत आज 21 जूनला योग दिवस पण असतो आणि वर्ल्ड म्युझिक डे पण असतो. तर या सगळ्या दिवसांच्या तुम्हाला खूप खूप शुभेच्छा. आनंदित रहा, हसत रहा, स्वस्थ रहा आणि ऐकत रहा. Tatwa Girl पुन्हा तुमच्याशी गप्पा गोष्टी करायला येईल. तवर प्रणाम, नमस्कार.